मागणी गेल्या एका वर्षापासून एकदम जोरात चालू आहे, एक भयानक तीव्रतेनं. याच्यामध्ये काही आमदार, खासदार काही म्हणण्यापेक्षा सर्वच राजकीय लोक जातीवाद पेटून या दृष्टीनं समाजाला दाखवण्याचा प्रयत्न करतात. तर मराठा समाजानं आतापर्यंत कोण्या सभेत, कोण्या मीटिंगमध्ये, पर्सनल म्हणा किंवा लेवलला म्हणा, कुठं जातीवाद केला? आणि या कार्यकर्त्याला तुम्ही तुमच्या, आम्ही जर आमच्या समाजाविषयी जर समजून सांगत असतो, आमची जर भावना जागृत करत असतो, तर कार्यकर्त्यांनी थोडंसं तुमच्या जोरावरती थोडंसं उड्या मारून नाही आणि समाजात ते निर्माण करणं आमचं हे म्हणणं आहे.
हो साहेब, कशामुळे आज ते पोलीसवाले घरला साहेबाला विचारा.
आणि हा आणि आमचं म्हणणं आहे की तुमची मराठा आरक्षणाला मराठा आरक्षण ओबीसीतून आम्हाला मराठा आरक्षण पाहिजे, तुम्ही काय काढून नाही आणि तुम्ही ना चुका एकच सांगा आम्हाला.
काय चूक केली
एक तर आम्हाला आता ते समाजात अजिबात चुकल्या करायचं नाही आणि मराठा समाजाची आता ती लायकी आणि अवकाश नाही मोठमोठे आमदार खासदाराला चिटायची. दाबा प्रत्येक नेत्याला, लेडीज असो का जेंट्स असो, त्यांना विचारात गेला महाराष्ट्रामध्ये आणि ते बी रीती पदशीर. एकच आहे आम्हाला म्हणणं, जेव्हा चुका झाल्या असतील तर तुम्ही आता प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला अधिकार असतील, ते त्यांचा करतील, आम्हाला त्याला बोलायचं नाही. पण कार्यकर्ते काही तुमच्या आडून, कोणी नेत्याच्या आडून तुमच्या म्हणण्यापेक्षा हे असा गैरवापर करता. दोन गोष्टीवर आम्हाला सांगा तुम्ही की या कसं राहायचं आणि आम्हाला आरक्षणाचा तुमचा हेतू आणि काय क्लिअर मुद्दा आहे ते सांगा.
साहेब? विचारा, कशामुळे पोलीसवाले रात्री आम्हाला त्यांनी दिले?
बोलू
काय गज बसायचं, सगळी वाट लागली धर्माची. मनोज मुलांना बसा. हे मनोज, काम नाही धंदा नाही आपलं.
काम नाही धंदा नाही.
मुलांना बसा, आमच्या लोकांना धंदा नाही त्या बघा.
आवाज नाही
उठलं सुटलं वरी पितळ गेलं की
बघा बघा.
ऐकू दे आपल्याला.
लोकांना बघा.
बोल साहेब.
प्रथम तो पूर्व एक लक्षात ठेवा, मी मराठा समाजासाठी तुमच्या माहितीस्तव आतापर्यंत कमीत कमी पाच पत्र मला जेव्हा जेव्हा माझ्यासोबत आमदार समाज आला, आला, मुख्यमंत्री असतील, सगळ्यांना मी पत्र पाच पत्र मी दिले. त्याच्यानंतर मी आमरण उपोषण तुमच्या स्टेजवरून बसून करायचं म्हणलं होतं, मला म्हणलं नाही, तुम्हाला आमच्या स्टेजवर बसायला लागणार. मी माझ्या घरी बसून एक दिवसाचं आमरण उपोषण केलं.
तुमची साहेब काही चूक नाही हो. सगळ्याच राजकीय पुढाऱ्यांनी आम्हाला
ए, बोलू दे ना ए.
चूक नाही, आम्हाला सगळ्यांनाच आमची वाट लावली.
एक मिनिट ऐक ना, ऐक, ऐक, ऐक. आणि मी एक दिवस आमरण उपोषण पण केलं आणि माझं आतापर्यंत एक सिंगल वाक्य तुम्ही कुठं काढा की मराठा समाजाच्या विरोधात किंवा मराठा समाजाला मी देऊ नका असं कुठं म्हणजे एक वाक्य कुठलं तरी तुम्हाला स्टेजवरून मिळणार नाही. शेवटी मला विधानसभेमध्ये जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार त्याच्यामध्ये.